2 मिनिटं ते बाजूला, ते वाजवणार बाजूला 2 मिनिट सर का हो वाजवणार बाजूला बाजूला
बाजूला काय फरक पडेल?
अण्णा, हो अण्णा.
असं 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 म्हणूनच म्हणलं थोडस असं. हो. थोडं मागं सरा, मागं सरा.
थोडस मागे सरकता का? सगळ्यांचा फोटो येईल. थोडं मागे सरका, थोडं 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 मागे सरका, मागे सरका, मागे सरका. थोडस अलीकडे या ना तुम्ही, थोडस अलीकडे या ना, असं अलीकडे या, मागे सरका थोडं. हा, तुम्ही थोडं अलीकडे या. हा, तसं तसं बरं. हा, तसं बरं. शबीर भाई, असं या मागं.
दादा, असं मागं सरा, असं. हो सचिन दा, थोडा की.
तुम्ही कडनं.
10 मिनिटात फोन करतो मी. फोटो काढतो, कार्यक्रमात आहे. मागं सारखं, मागं सारखं, मागं सारखं, बागेशी मागं सारखं. थोडं मागं सारखं ना काका, काका थोडं मागं सारखं की थोडं मागं सारखा.
क्रॉस घ्या, क्रॉस. असं सी मध्ये घ्या, थोडं सी मध्ये घ्या, म्हणजे सगळे थोडं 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 मागे घ्या.
थोडं मागं सारखं की थोडस.
हा मामा घ्या तुम्ही तुम्ही तुम्हीच पाहिजे. चेहरा येणार झाला.
एक मिनिट, समोर समोर.
पुढं पुढे घ्या नेंबर लोक. इथं पुढे घ्या पुढं. वार्ड मग वार्डाचे घ्या आधी, सरपंच पुढे घ्या तिथे.
थोडं थोडं मागं सर,
अध्यक्ष पुढे सारखे.
थोडं थोडं मागं.
थांबा, आम्ही
या तुम्ही इकडे एक मिनिट.
थोडं मागं, असं मागं.
या नाही.
सैनिक एक पुढे.
सैनिकला घ्या.
एक मिनिट, थोडं थोडं मोबाईल थोडेसे, एक मिनिट, फोटो घेतो तुम्ही.
मागे सरायचं नाही, पुढे जायचं.
आता कसं घ्यायचं हात, कसं करायचं?
मागे नाही सरायचं, पुढे जायचं. काकाश्री ओके. जाऊ का आता घराकडे?
हे
म्हणला थांबा म्हणून.
पलीकडे जाऊन उभं राहावं लागेल.
नाही, चुकते काय झालं? फक्त म्हणून काम नाही आलं, काम. आबा, फक्त काय म्हणणं आहे केलं?
त्यांचं जरा ऐकून घे रे जरा. एक ए सोनू. एक मिनिट. कार्यक्रम थांबा, कार्यक्रम. या सगळे अलीकडे या. खाली घे, खाली घे, खाली घे.
व्हिडिओ झाला असता, मी फोटो घेऊ का एक? थोडं मागे. भैया, थोडं मागे, एक फोटो गाणे मागे. हात मागे थोडा, थोडा हात मागे. हो सर. हात थोडा मागे.
खरं तर आज आपण सगळेजण सणसरच्या रायतेमळाच्या रस्त्याच्या उद्घाटनासाठी आपण सगळेजण आज आम्ही सगळेजण एकत्र जमलेलो आहोत. रायतेमळ्याच्या बाबतीमध्ये इथल्या सगळ्या ग्रामस्थांना माहिती, खूप दिवसाची त्यांची मागणी होती की रायते मळ्यामध्ये आम्हाला रस्ता झाला पाहिजे, रस्ता आणि चांगला झाला पाहिजे. तिकडून ते आपल्या काळे खटके वस्तीच्या ह्याच्याकडून ते पांदीपासून ते डायरेक्ट इकडून असा एक सणसरचा बायपास म्हणलं तरी हरकत नाही, असा बायपास रस्ता करावा ही मागणी होती. पाठीमागं आपण रस्ता पाठीमाग एकदा पाठीमाग मंजूर केला, परंतु त्याला स्थगिती काय कारणाने आली, त्यामुळे तो रस्ता आपला तसाच तो पाठीमागं मागं राहिला. त्यानंतर खरंच या लोकांची इतकी पावसाळ्यामध्ये आज इथं बरेचसे इथं ग्रामस्थ हजर आहेत, इतकी पावसाळ्यामध्ये या लोकांची अडचण व्हायची आणि निश्चित प्रकारे या लोकांच्या मागणीनुसार मी स्वतः त्यांना शब्द दिला होता की जोपर्यंत रायतेमळ्यातला रस्त्याचं काम सुरू होत नाही तोपर्यंत मी तुम्हाला मत मागायला येणार नाही. इतक्यापर्यंत इथल्या लोकांना, ग्रामस्थांना मी सांगितलं होतं की माझी त्या सर्वांची जी त्यांनी माझ्याकडे मागणी केली होती तिची मागणी पूर्ती करण्याच्या कार्यक्रमासाठी आज आम्ही सगळेजण इथं हजर आहोत. कारण का लोकसभेची इलेक्शन आचारसंहिता ह्या 2-3 दिवसामध्ये कधीही लागू शकते, त्यामुळे आपलं फक्त उद्घाटन आता कार्यक्रम घेण्यापेक्षा आपण उद्घाटन करून घ्या. कारण ह्या गावामध्ये सणसरमध्ये आपण खूप मोठी विकासाची कामं केलेली आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इथं MGPच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये नळाचं कनेक्शन देण्यासाठी खूप मोठी योजना या राज्याचा पाठीमागं मी राज्यमंत्री असताना मी स्वतः आराखडा स्वतः मंजूर करून स्वतः त्यामध्ये लक्ष घालून वैयक्तिक आराखडा जो इथला आहे त्या आराखड्यावरती माझी स्वतःची सही आहे त्या मी इथला जिल्ह्याचा सदस्य म्हणून ते आणि ती योजना आपल्या गावासाठी मंजूर केली होती, आपल्या हिंगणेवाडीसाठी वेगळी मंजूर केली होती आणि साधारणतः 55 कोटी रुपयाची जलजीवन मिशनची योजना या गावासाठी मंजूर केली, त्याचं उद्घाटन करायचं होतं, परंतु दादांच्या तारखेमुळे तो विषय असाच पुढं मागं आपल्या सरपंच सारखे सरपंच इथल्या ग्रामपंचायत आजी माजी सरपंच सगळे बॉडीतले सगळेजणांची, परंतु दादांची आपल्याला वेळ मिळाला नाही. परत नंतर तो कार्यक्रम आचारसंहितेनंतर घेतला जाईल. त्यानंतर अशोकनगरचं पाठीमागं आपण भूमिपूजन केलं आणि
किती किती कोटीचं काम आहे?
तर साधारणतः जलजीवनच्या माध्यमातून इथं 55 कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर केलेला आहे. आता DPDCच्या माध्यमातून जी नागरिक सुविधा आहे आणि नागरिक तुमच्या सगळ्यांची जी मागणी होती नागरिक सुविधेच्या माध्यमातून 1 कोटी 60 लाख रुपयाचा निधी आपण या गावासाठी मंजूर केलेला आहे. आज जो हा रायतेमाळा रस्ता आहे हे 3 टप्प्यात आहे. आपण एक बजेटमधनं घेतलेला आहे, पाठीमागच्या शासनाच्या 30-54 मधनं जो आमच्या आमदाराला वाटून एक 30-54 आणि तिसरा आता मी एक बघितलं की हा रस्ता त्यातनं काय पूर्ण होत नाही, अजून ह्याला कमी पडतायत. तर तो पण रस्ता मला वाटतं आपण त्याचं ते काम मला वाटतं किती लागते, 70 लाख रुपये. म्हणजे 70 लाखासाठी परत कुठंतरी एक ठिकाण लागलं असतं. तो पण म्हणजे अख्खा रस्ता इथं पुलासकट, आपला पूल तिथं ह्याच्यापाशी खटकी वस्तीचा पूल होतोय, मी पुलासकट रस्ता तिथं मंजूर आपण करून घेतलेला आहे. तिथली आमची सोनवणे वस्ती असेल, मुसलमान वस्ती, तिथली मुलानी वस्ती असेल, किंवा जिथं सगळे जेणेकरून आज सगळे मिळून साधारणतः 6 कोटी रुपये ह्या रस्त्याला आपण बंधून आपण मंजूर केलेले आहेत. हिंगणेवाडीच्या जलजीवनचं 2 कोटी रुपये मंजूर आहेत, त्याचं काम चालू आहे. अंगणवाडी जिल्हा परिषद रस्ता असेल, सणसर तावशी रस्ता. आता मी कुठे जर बिरी तुम्हाला सांगायला गेलो तर अशा अनेक गोष्टी आहेत. अंगणवाडी असेल, झेडपी शाळेची दुरुस्ती असेल, अशोकनगरचं आपण 3 कोटी 60 लाखाचं भूमिपूजन केलं, दलित वस्तीचे 50 लाख रुपये मंजूर झाले आहेत, अल्पसंख्याकांचा निधी आपल्याला मिळालेला आहे त्याला 20 लाख रुपये मंजूर झालेले आहेत, सामाजिक न्यायाच्या माध्यमातून 30 लाख रुपये निधी हा पण केलेला आहे. आणि परत आपण जे शौचालय बघतो इथं आणि भवानीनगरला साधारणतः दोन्ही मिळून आपण साधारणतः 4.5 कोटी रुपयाचा निधी आपण त्यासाठी सुद्धा मंजूर केले. म्हणजे आता बेरीज जर गेली तर सणसरकर म्हणजे जवळजवळ आसपास त्याच्या 100 कोटीच्या आसपास, मी म्हणणार नाही अजून 100 कोटीला कमी पडेल थोडं, परंतु ते आपण तेवढ्यापर्यंत त्याची रक्कम नक्की, कारण का हे मोठं गाव आहे. आणि मी तुम्हाला नेहमी सांगतो की या गावाने ह्या गावाला मी का विसरत नाही की या गावाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूप प्रेम केलेले, माया दाखवलेले. राजकारणामध्ये ज्यावेळेस खरी खरी वेळ कधी असते की सुखाच्या सुखाच्या काळात आपल्याबरोबर सगळे असतात, माझ्या दुःखाच्या काळात, माझ्या अडचणीच्या काळामध्ये ह्या संसरकरांनी मला खूप मोठी राजकीय मदत केलेली आहे एक चांगल्या प्रकारे. हे मी माझ्या आयुष्यात कधी ह्या गावाला विसरू शकणार नाही. इथल्या गावातली माणसं मंडळी जात कोणी येईल जाईल, मला कोणावरती आज टीका टिप्पणी अजिबात करायची नाही, परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक इथला शेजारचा माणूस म्हणून या लोकांनी खूप सहकार्य, इथल्या गरीब माणसापासून मागासवर्गीय असतील, अल्पसंख्याक असतील, सर्वसामान्य असतील, या सर्वांनी माझ्यावरती ह्यांचं एक उपकाराचं खूप मोठं ओझं आहे. अजूनही मी ह्यांची किती जरी कामं केली तर ते उपकार फिटणार नाही, इतकं ह्यांचं ओझं संसरकरांचं माझ्यावरती ओझं आहे. अशोकनगरचं असेल, भाग्यनगरचं असेल, ते नहा मी गंमत सांगतो की ज्यावेळेस नमो दलित वस्तीत एक प्रत्येक तालुक्यातनं एक गाव सिलेक्शन घ्यायचं असेल जिल्ह्यातनं, दोन वस्त्या घ्यायच्या होत्या, तर तुम्हाला सांगायला हरकत नाही, आपण सणसर गावच्या आपण तिथं ह्याची भाग्यनगर तिथं निवड केली की नमो दलित वस्ती, जेणेकरून त्याला खूप आपल्याला फायदा होणार आहे.
जिल्ह्यातनं दोन वस्त्या घ्यायच्या.
त्यामुळे अनेक योजना अनेक ह्या करताना आपल्याला ते ऑटोमॅटिक त्या तिथं आपल्याला भाग्यनगरात येणार आहेत की हेच गाव आपण सिलेक्शन का जिल्ह्यामध्ये दोनच वस्त्या का केलं तर हे गाव शेवटी ह्या गावाचं प्रेम आपल्यावर, ह्या गावाने मला सांगायची कोणी तुम्हाला लोकांनी काम सांगायची गरज नाही, एवढं तुम्ही माझ्यावरती तुमचं सगळ्यांचं सहकार्य, तुमच्या सगळ्यांचं उपकार हे माझ्यावरती आहेत. आणि अजून एवढे आपल्याला थांबायचं नाही, जी कोणाची राहिलेली कामं आहेत या गावातल्या काही अडचणीत ती आपल्याला भविष्यामध्ये कामं निश्चित प्रकारे करायची आहेत. आज खरं तर परसोना नाही तर नाहीत, मला वाटतं ते केरळला त्यांची ट्रिप होती, केरळाच गेलेत ना, केरळा म्हणजे इथल्या भागातले सगळेच, म्हणजे मी रायतेमाळा असेल किंवा काय असेल, या सगळ्याच मंडळींनी निश्चित प्रकारे, मला वाटतं रणजित भाई आजारी दिसतोय, नलवडे, हा नलवडे, मी सगळ्याचीच वस्ती सगळे घेतो. त्यामुळं आज बंधूंनो, आज हा कार्यक्रम आपण थोडा घाईत का घेतला तर आपल्याला हे काम चालू करायचं आहे, जेणेकरून 2 महिना आचारसंहितेत गेलं काम आपल्याला उन्हाळ्यामध्ये साधारणतः हे काम लवकरात लवकर किती दिवसात पूर्ण होईल? किती दिवसात पूर्ण? जून जुलैपर्यंत आपल्याला काम उद्या परत आपल्या माऊली रायत्यांची गाडी परत कुठं रवली नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला ते काम लवकर तिथं हे करून लवकरात लवकर काम आपण ते पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण सगळेजण बंधून निश्चित प्रकारे करतोय. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो की जेणेकरून, आणि या कामामध्ये मी तुम्हाला हे सांगतो की यांचा उल्लेख केला पाहिजे बंधूंनो, उल्लेख ह्या माणसाचा केला पाहिजे की अजितदादा पवार साहेबांचा उल्लेख आज नक्की केला पाहिजे. यामध्ये अजितदादा पवार साहेबांनी आपल्याला खूप मोठं सहकार्य, खूप मोठी साथ, आणि शेवटी तुम्हाला सांगतो, तुमच्या संसरकारांचं आणि दादाचं नातं वेगळे, हे मला सुद्धा तुम्हाला गरज नाही, इतकं तुमच्या संसरकारांचं लहानपणापासून अजितदादांचं नातं असल्यामुळं निश्चित दादांचं लक्ष तुमच्या सगळ्यांवरती असतं. त्यामुळे मला ते तुमच्या गावाबद्दल काय सांगायचं नाही. अजूनही आपल्याला खूप चांगल्या प्रकारची कामं भविष्यामध्ये करायची आहेत. अजून काय गोष्टी अजून आपल्याकडून राहिलेल्या आहेत. आता आपण तुम्हाला बघतो की हा पलीकडचा तुमचा रस्ता असेल, तुमचा काजडचा रस्ता असेल, तिथं कॉन्क्रिटीकरणाचं पुलाचं काम, तिथं काय थोडं लाईट बोर्ड तिथं राहिले, तिथलं काम चाललेलं आहे. तिथं आपण बघतो की आज आपल्याला भवानीनगरवरनं डायरेक्ट बिगर टोल जर आपल्याला खडकी, आपल्याला खडकीला जायचं असेल, कदाचित पलीकडे बारामती मार्गे गेलं तर आपल्याला टोल भरावं लागेल. पण इथं मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का नाही कोणास ठाऊक, विक्रम इकडे तुझी गाडी जास्त जायची, त्यामुळं कदाचित त्या पाटस रोडने गेल्यानंतर टोल भरावं लागेल, कुठले बारामतीच्या. पण इथनं आता एक कॉन्क्रीट रोड आहे, इथं पण तोच रोड आहे, कॉन्क्रीट रोड आहे, इथं बिगर टोलचा रोड आहे. त्यामुळे तुम्ही समजून घ्या, तुम्हाला खडकीला डायरेक्ट इथनं जाताना तुमच्या खिशातले पैसे काय काळे पाहुणं जाणार नाहीत. त्यामुळं हा पण रोड तिथं याचं काम, आणि हा पण कॉन्क्रीट रोड आहे. साधारणतः तो रोड सुद्धा तुम्हाला मी सांगतो 1.25 175 रुपये कोटीचा तो पण रोड आपण आता काम थोडं काम तिथं राहिलेलं आहे, तो पण काम हे आपण ते हातामध्ये घेते, ते पण काम संपल एक महिन्या मार्च हे मे महिन्यामध्ये ते पण काम संपल. जेणेकरून या परिसरामध्ये जेवढं आपल्याला लोकांना जेवढं काय करता येईल, विकास करता येईल, तेवढं करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे करतोय. आणि हा मी एकटा काय करू शकत नाही, ह्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, ह्या सगळ्यांच्या सहकार्यामुळं आज माझ्यासारखा कार्यकर्ता बंधूंनो आज आपण सगळेजण पाहतो की हे रोड किंवा बाकीच्या गोष्टी आपण सगळेजण करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. अजूनही भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांना कामं करायची आणि राहिलेली कामं करायची आहेत. तेव्हा आपण सगळेजण आज आमचे सगळेच ग्रामस्थ आज सगळेजण इथं हजर आहेत. सरपंच हा शरद कांबळे इथले मेंबर, स्थानिक मेंबर, त्यांनी पण या कामासाठी खूप मोठा फॉलोअप सगळ्यांनी. आमचं गुप्ते गुप्ते मेंबर कुठे?
पिंटू गुप्ते.
पिंटू कुठे गेला?
दुबळे आणि दुबळे आणि दीपक चव्हाण.
पिंटू, पिंटू. दीपक चव्हाण. दीपक कुठे आता? इथं नाही. पिंटू कुठे? दीपक. त्यामुळं.